सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ऊस तोडणी कामगारांच्या कोपीत घुसला ट्रॅक्टर, पती पत्नी जागीच ठार. बातमी येत आहे हवेली प्रतिनिधी अमोल महाडिक यांच्याकडून. शिरूर तालुक्यात एक भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. ऊसतोड कामगारांच्या कोपीमध्ये भरधाव वेगामध्ये आलेला ट्रॅक्टर घुसून मोठा अपघात झाला आहे. या अपघातात कोपीत झोपलेले ऊसतोड कामगार पती पत्नीचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. ही घटना पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री एक ते तीन वाजण्याच्या सुमारास निर्वी येथील कणसे वस्ती येथे घडली. या प्रकरणी पोलिसांनी ट्रॅक्टर ड्रायव्हरला अटक करून गुन्हा दाखल केला आहे. गणपत कचरू वाघ वयवर्षे सेहेचाळीस वर्षे, शोभा गणपत वाघ वयवर्षे एक्केचाळीस वर्षे, दोघेही राहणार ममदापूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक असं मृत्यू झालेल्या पती पत्नीचं नाव आहे. दीपक गणपत वाघ वयवर्षे एकोणीस वर्षे, धंदा मजुरी, राहणार ममदापूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. राहुल अण्णा सोनवणे राहणार निर्वी, तालुका शिरूर असं अटक करण्यात आलेल्या ट्रॅक्टर ड्रायव्हरचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार निर्वी येथील कणसे वस्ती येथे कॅनलपट्टीजवळ फिर्यादी यांच्या आई वडिलांची कोपी असून ते ऊस तोडणीकरिता या भागामध्ये आले होते. पंधरा डिसेंबर रोजी जेवण करून मयत पती पत्नी त्यांच्या कोपीमध्ये झोपायला गेले. यावेळी मध्यरात्री एक ते तीन वाजण्याच्या दरम्यान आरोपीने त्यांच्या ताब्यातील ट्रॅक्टर नंबर एम एच बारा ई बी पंचेचाळीस अठ्ठावन्न निष्काळजीपणे भरधाव वेगामध्ये चालवून फिर्यादी यांचे आई वडील राहत असलेल्या कोपीमध्ये घातला. या घटनेत ट्रॅक्टरचे चाक फिर्यादी यांचे वडील गणपत वाघ यांच्या पोटावरून गेल्याने तसेच आई शोभा वाघ यांच्या तोंडावरून गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. याबाबत शिरूर पोलिसांनी फिर्यादीवरून ट्रॅक्टर ड्रायव्हर याच्यावर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सागर शेळके करीत आहेत.